Mira Bhayandar शहरात अलीकडे जमीन बळकावण्याच्या घटना वाढत चालल्या आहेत. नुकतीच काशीमीरा परिसरात लीन ग्रुपच्या मालकीच्या जमिनीवर असाच एक गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणात तब्बल 28 ते 30 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणामागे Shiva Singh हा मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार लीना ग्रुपच्या जमिनीवर हक्क सांगण्यासाठी आणि ती जमीन बळकावण्यासाठी नीरज बोरा आणि Shiva Singh यांनी एक गट तयार करून त्या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली होती. त्यांच्यासोबत 28 ते 30 जण होते. घटनेची माहिती मिळताच काशीमीरा पोलिसांनी तत्काळ कारवाई करून सर्वांना ताब्यात घेतले आणि अनेक कलमांनुसार गुन्हाही दाखल केला. मात्र या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. दाखल केलेल्या गुन्ह्यात एकाही आरोपीचे नाव नमूद केलेले नाही. एवढेच नव्हे तर मुख्य सूत्रधार समजल्या जाणाऱ्या नीरज बोरा आणि Shiva Singh यांना फक्त नोटीस देऊन सोडण्यात आले, तर उर्वरित 12 जणांना जामिनावर मुक्त करण्यात आले आणि 14 ते 15 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी शिवा सिंगकडे बंदूक असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ती बंदूक पोलिसांना अद्याप सापडली नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामागे Shiva Singh हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीची धमकी देत असल्याची ही माहिती समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणामागे राजकीय आणि प्रशासकीय दबावाचा कोणही असल्याची चर्चा रंगली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास सध्या सुरू असून FIRमध्ये आरोपींची नावे नोंदवली नसल्यामुळे स्थानिक नागरिक आणि समाजसेवकांकडून उच्चस्तरीय चौकशीची मागणी होतीये. पोलिसांनी नेमकी कोणती भूमिका घेतली आणि काही व्यक्तींना विशेष सवलत का दिली याचीही तपासणी व्हावी अशी मागणी स्थानिक पातळीवर केली जाते.
वो तो होगा, वो तो आपको वही होगा, सीनियर का यही बदली बदली होता और क्या होगा?
बदली से थोड़ी होता है यार।
तो वही बात है, गलत तो किए ही ना, गलत तो सब बोले कि गलत किए।
वही तो, अब हम कैसे करें?
ये छोटी चीज में FIR इतना बड़ा 30-60 लोग को करना चाहिए सेठ, ये पहली बार ऐसा हुआ।
अभी आज तक मेरे को बताओ, मैं क्या बोलता हूँ, अरे मैं क्या आपके भाई पत्र।
Kashimira police स्टेशन हद्दीमध्ये मेरागाव या ठिकाणी सर्वे नंबर जो 72 आहे, त्या 72 सर्वे नंबरमध्ये आज 30 ते 35 लोकांनी त्या ठिकाणी एका जागेवरती घुसून त्या जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांनी जे जमिनीचे सुरक्षा रक्षक आणि मालक होते त्यांनी पोलीस यंत्रणेला कळवलं. त्यानंतर पोलीस यंत्रणा तात्काळ त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणाहून 32 लोकांना ताब्यात घेतले आणि आता पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील जो गुन्ह्याचा तपास आहे तो चालू आहे.